आपण पाहू शकतो की मुंबई, नवी मुंबईमध्ये सध्या पावसाने उघडीप दिलेली आहे. आज आपण या ठिकाणी नवी मुंबई कोपरखैरणे विभागात आहे आणि आज आपण पाहू शकतो की स्वच्छ सगळीकडेच उघडीप झाल्यामुळं सर्व लोकांचे दैनंदिन व्यवहार कसे सुरळीत सुरू आहेत पहा. अतिशय स्वच्छ सूर्यप्रकाश आणि आल्हाददायक वातावरण आज सकाळी सकाळीच आपण अनुभवत आहोत आणि चोवीस तास पडलेल्या पावसामुळे अतिशय धोकादायक परिस्थिती नवी मुंबई मुंबईमध्ये निर्माण झाली होती. काल दिवसभर ट्रेन बंद होत्या. काल सोमवारी रात्रीपासूनच पावसाने उघडीप दिल्यामुळं मुंबईमधील सगळं सर्वच विभागातील पाणी ओसरू लागले आणि पूर्णपणे जनजीवन सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. आज आपण पाहू शकतो की आज पहाटेपासूनच लोकांना घराबाहेर पडण्यासाठी कोणतीही समस्या आलेली नाही. पावसानं विश्रांती घेतलेली आहे आणि एकदमच पाऊस पूर्णपणे उघडला असून आज मुंबई, नवी मुंबई परिसरामध्ये कोठेही पाऊस पडत नाहीये. आज आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने परत एकदा मुंबईकर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रमून गेलेले आहेत. आपण पाहू शकतो की पावसाने उघडीप दिल्यामुळे संपूर्ण मुंबई, नवी मुंबईमधील रस्ते वाहतूक पूर्णपणे सुरळीत झालेले आहे. आज आत्ता कोणताही अडथळा पावसाच्या पाण्यामुळे मुंबई, नवी मुंबई विभागात नाही आहे. प्रशासनाने आज मोठ्या पावसाच्या शक्यतेमुळे शासकीय सुट्टी जाहीर केली. त्यामुळे शाळा असतील, कॉलेजेस असतील, सरकारी ऑफिसेस असतील, हे सध्या मुंबईमध्ये बंद आहेत. परंतु खाजगी कंपन्या, ऑफिसेस सुरू आहेत. नवी मुंबई, मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात आज पाऊस थांबलेला आहे. पूर्णपणे पाऊस थांबलेला आहे. हवामान विभागानं अलर्ट जाहीर केलेला आहे, येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. आज सकाळीच संपूर्ण मुंबई, नवी मुंबई उपनगरांमध्ये पाऊस थांबल्यामुळे सर्व वाहतूक सुरळीत झालेली आहे. त्याचबरोबर कामगारही, चाकरमानेही आपापल्या कामावरती विना अडथळा जात आहेत. आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग हा कामावरती जात आहे. मागील दोन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे संपूर्ण मुंबई, नवी मुंबईमधील जनजीवन विस्कळीत झालं होतं. काल रात्रीपर्यंत फार मोठ्या प्रमाणात सखल भागात पाणी साचल्यामुळं नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागला होता. परंतु मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेच्या चांगल्या नियोजनामुळे पाणी उतरवाय उतरायला लगेच चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट झाल्यामुळं पाणी उतरलं गेलं आणि सर्व रस्ते वाहतुकीसाठी मोकळे झालेले आहेत. आज सकाळपासूनच संपूर्ण मुंबईचं जनजीवन हे चांगल्या पद्धतीनं सुरू झालेला आहे. कोणताही अडथळा सध्या रेल्वे वाहतूक असेल, रस्ते वाहतूक असतील या ठिकाणी येत नाही आहे. पावसाच्या उघडीपीमुळे सर्व मुंबईमधील सर्व नागरिकांना दिलासा मात्र मिळालेला आहे. सकाळपासूनच आपले मुंबईकर चाकरमाने मोठ्या संख्येनं घराबाहेर पडलेले आहेत आणि आपल्या कामावर रुजू होण्यासाठी आलेले आहेत. आज आपण कोपरखैरणे रेल्वे स्थानकांवर पावसाची अतिशय चांगल्या पद्धतीने उघडीप झाल्यामुळं सर्वजण आपापल्या कामावरून परतत आहेत. काही जण सकाळ सकाळीच कामावर जात आहेत. आपण पाहू शकतो की रात्रीपासूनच पावसाने उघडीप दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पाऊस उघडलेला आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, या संपूर्ण विभागात प्रचंड पाऊस दोन दिवसांपासून पडत होता. असंख्य ठिकाणी पाणी साचल्यामुळं रेल्वे वाहतूक असेल, त्याचबरोबर रस्ते वाहतूक असेल, ही ठप्प झाली होती. प्रशासनानं आजच सर्व शासकीय शाळांना, कार्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे. परंतु आजच सकाळ सकाळी चांगली उघडीप पडल्यामुळं हे सर्व चाकरमाने आपापल्या कामावरून परतत आहेत, कामावर निघालेले आहेत. आपण पाहू शकतो की मुंबई कधी थांबली नाही, मुंबई कधी कधीच कोणासाठी थांबत नाही. मुंबईकर हा प्रचंड ऊर्जास्रोत असणारा मुंबईकर समजला जातो आणि तो नेहमीच अनेक संकटांवर मात करून आपल्या कामाशी प्रतिष्ठा, कामाशी एकनिष्ठतेनं जात असतो. पावसाच्या विश्रांतीनंतर मुंबई, नवी मुंबईमधील जनजीवन पूर्वपदावर आलेलं आहे. काल दिवसभर मुंबईमधील रेल्वे वाहतूक विस्कळीत होती, परंतु आज पहाटेपासूनच पाऊस ओसरल्यामुळं रेल्वे वाहतूक पूर्णपणे सुरळीत झालेली आहे. आज आपण पाहू शकतो की रेल्वे वाहतूक पूर्णपणे विना अडथळा सुरू असून सर्व मुंबईकर सध्या आपापल्या कामावरती जाण्यासाठी रेल्वे स्थानकांवर आलेले आहेत. दोन दिवसांपासून फार मोठ्या प्रमाणात पाऊस मुंबई, नवी मुंबई उपनगरात पडत होता. ठाणे असेल, पालघर असेल, या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड मुसळधार पाऊस पडल्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. रेल्वे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा म्हणूनच पूर्णपणे रेल्वे सेवा रुळावरती पाणी साठल्यामुळे बंद ठेवली होती. आज आपण पाहू शकतो की रात्रीपासूनच पाऊस उघडल्यामुळे सर्व जनजीवन सुरळीत सुरू आहे. मुंबईमधील सर्वच रेल्वे वेळेवरती धावत असून चाकरमानी आज आपापल्या कामासाठी घरामधून बाहेर पडलेले आहेत. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई.